श्रीपाद श्रीवल्लभ चारीत्रामृत वाचून दाखवत आहे. अध्याय चौथा. अध्याय चौथा. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. कुरवपुरात वासवांबिकेचे दर्शन. श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला. पळणीस्वामीच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा, माधवा, वत्सा, शंकरा, आपण तिघेही श्रीपाद वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया. या अवस्थेत आपल्याला एखादा चांगला आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल. भविष्यकाळात हुनशक इसवी सन हे व्यवहारात असेल. आज हुनशकानुसार दिनांक पंचवीस पाच तेरा छत्तीस तेराशे छत्तीस शुक्रवार आहे. आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन. एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळे श्रीपाद वल्लभांच्या ध्यानात असताना त्यांच्या आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात जाईल. स्वामींचा अनुग्रह मिळण्याचे मिळवण्याचे विधान. श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्या ऐकल्यावर मला गंमत वाटली, म्हणून मी विचारले, स्वामी, माधवाने श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता. मला मात्र त्यांचे नावच माहिती आहे, पण रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर श्री पळणीस्वामी मंद हास्य करीत म्हणाले, बाबा, श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांचे कासवाच्या पिलाप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिलापासून किती दूर असले तरी त्याच्या विचारात तरंगानेच त्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराचे पिल्लांप्रमाणे भक्तांचे पालन करतात. जसे मांजर त्याच्या पिल्लाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या पिल्लास ठेवते. त्यानंतर माकडांच्या पिल्लांप्रमाणे भक्तांचे पालन होते. अशा पालनात पिल्लू त्यांच्या आईस अतिप्रयत्नाने चिटकून असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळी बरोबर अतिस्वेच्छेने आनंदाने विहार करणाऱ्या बाल माशासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात. तू ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील.
आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार. सर्व शुभयोग मिळून आले अस असलेला योग संपूर्ण असा महोत्तम दिवस आहे. श्रीपाद वल्लभांनी महत्त्वाचा असा भविष्य निर्णय करण्याचे ठरविले असून मला सूक्ष्म रूपात कुरवपुरास यावे असे सांगितले आहे. ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरवपुरास जाणार. तेथे एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे. ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल. असे म्हणतच श्री पळणीस्वामी ध्यानस्थ झाले. मी आणि माधव सुद्धा ध्यानस्थ झालो. अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला. ध्यानानंतर प श्री पळणीस्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते. मी आणि माधवने श्री स्वामींना त्यांच्या ध्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली. त्यावर स्वामींनी हसत मुखाने सांगण्यास सुरुवात केली. शिवशर्माची गाथा श्रीपाद वल्लभांचे चिंतनाचे फळ. ते म्हणाले, या कलियुगातील लोकांचे किती महत् भाग्य आहे. कुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सद्ब्राह्मण शिवशर्मा भार्या अंबिकेसह कुरवपुरातच राहत आहे राहत होते. कुरवपुरातील एकच असे हे ब्राह्मण कुटुंब होते. ते ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरवपुरास परत येत असत. ते फार मोठे विद्वान पंडित होते. ते अनुष्ट निरत कश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते. शिवशर्मास झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत. कसाबसा एक मुलगा वाचला. दुर्दैवाने तो मुलगा जड व मंदबुद्धीचा होता. अशा संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा व पत्नी दुःखी होते. एके दिवशी श्रीवल्लभांच्या समोर वेद पठण करून ते मौनपणे उभे राहिले. श्रीपादांनी त्यांचे मनोगत ओळखून मंदहास्य करीत म्हणाले, शिवशर्मा, दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ती सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती, परंतु ती पूर्णपणे रसातळास गेली. माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे. सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवान असलेल्या आपणास त्याला पंडित करणे, निष्ठावान करणे काहीच अवघड नाही. एवढी माझ्यावर कृपा करावी. त्यावर श्रीपाद म्हणाले, बाबा, कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफळ अनिवार्य असते. सगळी सृष्टी सुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत असते. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फलस्वरूप मुले बाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते.
सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दान करताना माणसाने अहंकाररहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल. पूर्वजन्मीच्या कर्मफलानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला. तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको, पूर्णायुषीच द्या असे मागणे केले होते. पूर्णायुषी पुत्र दिला. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्याला योग्य असा पंडित करेल. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा वृद्धा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे. मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे? संपूर्ण चराचराला घटाघटात व्यापून राहणारे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले, बरे, तुझा लवकरच मृत्यू होईल. मरणानंतर सूक्ष्मदेहाने घिशीला नगर नगरामध्ये सध्याचे शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भूग्रहात थोडा काळ तपश्चर्येत राहशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील. ह्याविषयी तू तुझ्या बायकोला थोडेसुद्धा कळू देऊ नकोस. श्रीपाद वल्लभांच्या भावी जन्माचा निश्चय आविष्करण. लवकरच शिवशर्मा मरण पावला. अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती. शेजारचे लोक हसत, सारखी टिंगल करीत. त्या मठ्ठ मठ्ठ ब्राह्मण मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी करण्यासाठी नदीकडे पळत सुटला. त्याची माता सुद्धा असह्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली. त्याच्या पूर्वपुण्याईने प्रभावाने वाटेत श्रीपाद वल्लभ स्वामी समोर आले. त्या दोघांनाही त्यांची आत्महत्येच्या विचारातून सोडविले. श्रीपाद वल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले. अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला. शनी प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली. पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला. परंतु त्याच्या सम या तिन्ही लोकात कोणीही नसल्याने श्रीपादांनी पुढील जन्मात तिच्या पोटी पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्ष येईपर्यंत श्रीपाद वल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईल. ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्षे राहील. या अवतार समाप्तीनंतर प्रज्ञापुरात अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करेल.
अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करील. पळणी स्वामी पुढे म्हणाले, जशी जशी युगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वराच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी धारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याचे थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत त्याहीपेक्षा श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद वल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते. त्यामुळे साधकांचे पापकर्म, दोष, विषय वासना, संस्कार श्रीपाद वल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांच्या श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद श्री प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्यांच्या योगी योगाग्नीनेच त्या पापांचा जाळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपी कर्मफलांचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा नाश करतात. म्हणूनच त्यांच्या भक्ता भक्तांची त्यांच्या नकळत कर्मबंधनातून सुटका होते अथवा त्यास मुक्ती मिळते. या पळणी स्वामींच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. स्वामी, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहासंबंधी त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सु सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना आहे. यावर पळणी स्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महर्दशेने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्याला मिळत असते. ग्रहांच्या ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्याच्या दोष निवारणासाठी मंत्र, तंत्र, यंत्र याद्वारे प्रयत्न करावा. त्याचा काही उपयोग न झाल्यास जप, तप, होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण यावे.
श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. शिवशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होते होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ही स्पंदने त्या माणसांना सोडून विधिरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते. मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता कमी प्रमाणात होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात. तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात. ह्या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात. म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात. ह्याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बाबा, क्रियायोग सिद्धांताप्रमाणे सृष्टी, स्थिती, लय या तिरोधात अनुग्रहांना मी स्पष्ट केले आहे. तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्य भविष्यात श्रीपाद वल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल. निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूग्रहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्याही कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला. त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला फार अगम्य असतात व त्या गूढार्थ प्रयोजन असतात. त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही. त्यात सुद्धा देवरहस्ये असू शकतात. त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकलो.
समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते. त्यांचे तेच प्रमाण आहेत. त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत. विश्वनियंता सुद्धा तेच आहेत. योगसिद्ध आहेत, अमेय आहेत. ते परिमाणांना परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत. श्री पळणीस्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले. मी उडप्पी क्षेत्राहून निघालो. कुरवपुरात जाताना मध्येच कितीतरी विचित्र चित्रविचित्र अशा घटना घडत होत्या. या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सार्वभौमांनी अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपाद वल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरवले. श्री पळणीस्वामींनी माझ्या मनातील भावना लीलेनेच समजावून घेत ते म्हणाले, तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे. भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्रीप्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरविले आहेस. ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील. त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवास त्याच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले. माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली. श्री पळणीस्वामी म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मस्थानी श्रींच्या पादुका, श्रीपाद श्री वल्लभ मूर्तीची प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, तू दर्शन घेतलेले वल्लभांचे माताग्रह सर्व शक्ती सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद वल्लभांचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्र वर्षांपासून तपात बसलेले ऋषी आहेत. तू पाहिलेल्या श्री वल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठापनेने नंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद वल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल. तू बसून ध्यान केलेल्या जागेत श्रीपाद वल्लभ, त्यांचा पूर्ण अवतार असलेले श्री दत्तात्रेय, त्यांचा नंतरचा अवतार श्री नरसिंह सरस्वतीच्या मूर्ती स्थापित करण्यात येतील. त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लीला होतील. त्यानंतर श्री पळणीस्वामींनी थोडा वेळ मौन धरले. आमच्या गुहेत जवळच्या असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले. प्रेतास बाहेर काढल्यानंतर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता. श्री पळणीस्वामी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला. वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरात व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असलेल्या नदीत टाकण्यास नेले. नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी आज्ञा केली, तुम्ही या क्षणीच येथून जावे. बाबा माधवा, तू तुझ्या विचित्रपुरात जा. शंकरा, तू तिरुपती या महाक्षेत्रात जावे. माधवा, तू तुझ्या सूक्ष्म शरीराने पीठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस, तेच तुला या जन्मासाठी ठीक आहे.
श्रीपादवल्लभ अनुग्रह प्राप्तिरस्तु. तेव्हाच माधवाने विचित्रपुराकडे, मी तिरुपतीकडे प्रया प्रयाणास निघालो. श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच खरे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे चौथा अध्याय संपलेला आहे. Thank you.